विद्यार्थ्यांना आधुनिक शिक्षणासाठी आमदार फंडातून इंटरॅक्टिव्ह बोर्ड देण्याची पहिली संधी मला निलगार समाज शिक्षण मंडळाच्या माणेकरी शाळेच्या माध्यमातून मिळाली. याबद्दल मला खूप आनंद होत आहे. भविष्यातही या भागातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी माझे सहकार्य राहील, असे आश्वासन आमदार प्रणिती शिंदे यांनी दिले. सोलापूरच्या पूर्व भागातील माणेकरी शाळेत इंटरॅक्टिव्ह बोर्डचे उद्घाटन आमदार प्रणिती शिंदे यांच्या हस्ते झाले. यावेळी त्या बोलत होत्या. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी निलगार ज्ञाती संस्थेचे विश्वस्त नारायणराव काळपगार हे होते. यावेळी व्यासपीठावर निलगार ज्ञाती संस्थेचे अध्यक्ष रवींद्र चौडेकर, शिक्षण संस्थेचे अध्यक्ष सिद्धराम कोनापुरे, सचिव विद्यासागर पोट्टीगार यांच्यासह समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष फरड यांनी केले. यावेळी विद्यार्थी, शिक्षक वृंद मोठ्या संख्येने उपस्थित होता.
आपण सगळ्यांनी मनात ठेवून काम करूया निलगार शिक्षण मंडळासाठी आणि तुमच्यासाठी वैयक्तिक. माझ्याकडून कधी काही लागलं किंवा तुमच्या आई वडिलांसाठी, कधी कधी आई वडील पण अडचणीत असतात, कधी कधी कोणी घरी आजारी असतं, कधी आजी असते तिचं डोळ्याचं ऑपरेशन असतं, पण आपल्याकडे काही नसतं ते करायला, तर त्यासाठी कधी काही माझ्याकडून लागलं तर नक्की मी तुमच्यासोबत आहे, कधीच विसरू नका. एवढंच या.